तेव्हा जायचे ना 17-18.
लय कमी झाले. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासेट यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 7 January 2026 आणि मित्रांनो वार बुधवार आहे, सकाळचे वाजले आता जवळपास 10. आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचा लाईव्ह बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आजची आवक परिस्थिती, आवक आहे तेवढीच 800 ते 825, 850 नागांमध्ये आजची आवक असेल. बाजारभाव परिस्थिती आज थोडा काही बदल आहे का जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला सगळ्या क्वालिटीचे ट्रॅक्टर आणि पिकअपमधील सगळे बाजारभाव आपण सांगत राहतो मित्रांनो आपल्या फार्मासेट चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर फेसबुकवरती बघत असाल, रील बघत असाल तर आपल्या यूट्यूबवरती चॅनल आहे आणि यूट्यूबवरती जर बघत असाल मित्रांनो तर फेसबुकवरती पण आपल्याला चॅनल आहे फार्मासेट नावानीच, तर तिकडं जाऊन फॉलो करा, सबस्क्राईब करा, चॅनलला कनेक्ट राहा, जेणेकरून उद्याचे येणारे बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले मित्रांनो आणि क्वालिटीनुसार कांदा निलाव जाणून घेणार आहे आपण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपमधील पण आपण आहे लोएस्ट सगळे बाजारभाव टाकले. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज याची 45-50 प्लस साईज येईल सगळी. उर्दूचा कांदा आहे. काय भाव झाला? 1530. उर्दूळ ना? ठीक आहे, 1530 रुपये.
1381.
1381 रुपये. कुठले कांदे आपले?
उर्दू.
उर्दूळ. ठीक आहे, 1381 रुपये.
थोडी माहिती द्या ना.
हा, त्यांना आहे ना.
काय परिस्थिती आहे आजची कांदा?
परिस्थिती एकदम मस्त आहे.
हाईच चालू आहे.
हो.
परवडतंय का याच्यामध्ये?
परवडून घ्यायचं.
आता म्हणायचं फक्त. बर,
हो, ती माहिती द्या ना त्यांना. त्यांना माहित नाही, 100% देऊन टाका.
क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदे. काय भाव झाले?
1391.
1391. कुठले दादा?
पुरी.
शेलूपुरी.
गेले ना 1290.
1290 रुपये. गोल्टा मिक्स याच्यामध्ये मीडियम मिक्स कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, मोठ्या मीडियम. पुरीचेच आहे का दादा? दादा किती? 1300. ठीक आहे. 13 किती वरती का तेवढेच आहे? आज सर केडे काय झाला डोकले साहेब गोल्टा?
1012 गेला हो.
1012 रुपये. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, डोकले साहेब आहे. काय परिस्थिती आहे आजची?
कालपेक्षा 5-50 जास्त आहे.
बरे आहे आज थोडं. ठीक आहे. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, याच्यामध्ये पण मोठा मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता, मोठा मीडियम थोडा कांदा मिक्स आहे याच्यामध्ये ॲव्हरेजमध्ये. 1355, 1350 रुपये. गोल्टा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, एक साईजमध्ये सुपर क्वालिटी गोल्टा आहे. 1335 रुपये झाला आहे, 1335 रुपये. गुलाबी कलरमध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, साईज आहे 45-50 साईज येईल कांद्याची, एक साईजमध्ये कांदा आहे गुलाबी कलर. काय भाव झाला?
1370.
1370. आज सर किती दादा? ठीक आहे, 1370 रुपये.
जमा करा, काय अडचण नाही, मी आहे नाही.
सुपर क्वालिटी डार्क कलर मध्ये मित्रांनो, कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची, डार्क कलर मध्ये सगळा 55 प्लस साईज आहे कांदा, एक साईज मध्ये. काय गेला?
गेला.
1730 रुपये गेलाय मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कमी गेला काय? कोणती क्वालिटीला चालेल?
हा आपल्याला आहे ना मॉलला चालून जाईल असलं काय.
मॉलसाठी चालेल.
हो, एकदम ब्रँड.
आज कस काय बाजारभाव कमी आहे का जास्त बाजार?
सरासरी मध्ये बरं आहे.
हा.
17, 17.5 रुपये इकडे राहिले माल.
ठीक आहे. हायेस्ट मध्ये कमी आहे का?
हो, हायेस्ट मध्ये थोडी कमी.
तुम्ही कुठं माल पाठवता?
आपला जातो ना गुवाहाटी, बांगलादेश.
कोलंबो विलंबो नाही पाठवते केस सगळे पाठवते. येरगुड साहेब नमस्कार.
हो, फेमस करू नका.
ठीक, 1730 रुपये. काय भाव गेले दादा? मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता. साईज आहे एक साईज मध्ये कातरणीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय गेले दादा आज?
1656.
1656 रुपये. ठीक आहे. कमी गेलो आज?
हा.
ठीक. काय गेले माऊली आज? कमी गेले, कमी गेले मित्रांनो. शेतकरी नाराज आहे. एवढा सुपर क्वालिटी कांदा आहे सगळा. 55-60 प्लस साईज आहे कांद्याची. काय गेला आज? 1825 रुपये. ठीक आहे, 1825 रुपये गेला कातरणी. 652 गोल्टी मित्रांनो, 652 रुपये गेली गोल्टी. क्वालिटी बघू शकता. 650 रुपये. पुरी का? ठीक. माऊली किती गेलो? 1412. ठीक आहे, 1412 रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. 1412 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. तळेगाव. काय गेला दादा? 1614 रुपये, 1614. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. साईज आहे 50 ते 55 पर्यंत येईल साईज. क्वालिटी बघू शकता कांदा. 1614 रुपये. तळेगाव का दादा? कोणतं बियाणं आहे आपले? नारळी. काय गेला? 1300 रुपये. पुरी. माऊली किती गेला? 1352 रुपये, 1350 रुपये. खडक जाम किती गेला हो दादा? 13. बरं, 1480 रुपये गेलाय मित्रांनो. 15ला 20 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काल काय भाव गेला होता? कालच्या पेक्षा कमी गेला भाऊ आज. ठीक आहे, 1480 रुपये. ओके, धन्यवाद. 1300 रुपये. बरं, मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. हा 1300 रुपये झालाय. क्वालिटी बघू शकता. काय परिस्थिती सांगितली तुम्ही? बरं, ठीक आहे. गंदूर 900 रुपये. गोल्टी मित्रांनो, गोल्टी आहे. क्वालिटी बघू शकता. गोल्टी शेलू का दादा? काय गेले शिंदोडकर? 1360 रुपये. चालू झाले का? 1360. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो. 1360 रुपये. शिंदवाड 1300 रुपये. कुठलं आहे? बर, येवला. किती गेला माऊली?
1800.
1800 रुपये. क्वालिटी सुपर आहे. क्वालिटी बघू शकता. चायना आहे का नारळी? का हो? चायना का? बर, काय भाव गेला मित्रांनो? सुपर क्वालिटी मध्ये साईज, कलर क्वालिटी बघू शकता. साईज आहे डार्क कलर मध्ये. किती गेला माऊली आज? 2160 रुपये. ठीक आहे, 2160 रुपये झाला मित्रांनो. टॉपचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कोणतं बियाणं आहे आपली? डबल पत्तीचं. 2100 का दोन? बरं, 2064 आहे का? बरं, ओके. 1630 रुपये, 1630 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. 1630 रुपये गेला कांदा. कुठले कांदे काका?
हे आडगाव मुरली.
ठीक. 1713, 1713 रुपये. कांदा क्वालिटी, कलर क्वालिटी बघू शकता. कुठले माऊली कांदे आपले? कोणतं बियाणं आहे आपलं?
डबल.
कसं काय परिस्थिती, कसं काय आहे आजची?
आजची परिस्थिती डाऊनच.
आजचे डाऊनच आहे थोडे.
याच्या आधी काय भाव जायचं तरी हे कांदे?
याच्या 2000 2100.
2000च्या वर, 2200, 23.
विकेले बा तुम्ही.
हो.
ठीक आहे, चालतंय. काय अपेक्षा आहे तुम्हाला आता इथून पुढं काय वाटतं?
2000 तर 25 तरी विकलं पाहिजे.
विकायला पाहिजे. पण मग तुमच्याकडील ॲव्हरेज आणि एकंदरीत जे आवक येते ती कसं काय राहील इथून पुढं?
आवरेज कमीच आहे हो.
पुढं आवरेज कमी ना, आवक कमीच राहील.
कमी राहील इथून पुढं असं. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. आपली कुठे गाडी? 2100 रुपये हा गेला मित्रांनो. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. 2100 रुपये, 2100. क्वालिटी सुपर आहे. डबल पत्तीमध्ये नारळी, नारळीचं ना? कातर विसापूरचे. बर, 1755, 1750 रुपये झाला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता. 1755 रुपये. काल होते का?
काल होतो ना.
काल काय गेले ते?
काल एकूणच जायला.
ठीक, कमी गेले आज. बर.
पाटीलकडे.
काय भाव गेला? 1180, 1180 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटी, गोल्टा मिक्स. कुठले काका? काय गेलो दादा?
1355.
1355 रुपये. कुठले हो? खडक जा. 600 रुपये. गुलटी मित्रांनो 600 रुपये गेली. ॲव्हरेज क्वालिटी. ठीक आहे. आपले काय गेले काका?
1351.
1351. कुठले दादा?
पुढं साखरे चालू.
साक्री. बर. पिकअप मधील कांदा लिहिला आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता. साईज चांगली आहे आणि कलर पण डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला माऊल्या?
1500.
1570 रुपये. कुठला कांदा आपला?
काल ते.
कालटेक, साक्री. बर. माऊली?
1500.
1500 रुपये. कुठला कांदा आपला? पचळेचा कांदा आहे मित्रांनो. 1500 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज साईज. पचळे ना बाबा? किती गेला हा?
1580.
1580. कुठला कांदा आहे आपला?
दरसोड.
बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती.
साधच घरगुती.
ठीक. किती?
1500, 1400.
1411. बरं, 1411 रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये 1411 रुपये गेला. कुठले काका? दरसोड. 1600 रुपये. डबल पत्तीमध्ये डार्क कलर आहे. क्वालिटी बघू शकता. साईज आहे सगळी 50-55 प्लस. कुठले कुठले दादा?
अजयपूर.
तालुका?
नंदुरबार.
नंदुरबार. ठीक.
1300 रुपये.
1381. कुठले कांदे आपले? कालटे. बर, किती गेला दादा?
1315.
1315. ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा आहे मित्रांनो. मीडियम साईज मध्ये 40 ते 45 पर्यंत साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता. 1345. कुठले? बर. भाऊ, किती गेला? हो दादा, किती गेला?
1200.
1285 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटी. कुठले भाऊ? ठीक आहे. किती गेला दादा? किती गेला? 1331, 1331 रुपये. 1331, 1331 रुपये.
हा.
1626.
1626. डबल पत्तीमध्ये ड्राय माल माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज चांगली आहे. सगळी 50+ साईज आहे कांद्याची. सुपर कलर, सुपर क्वालिटी. कुठले दादा?
हा.
गाव?
खोरे.
खोरी. काय गेला? 1400 रुपये. कुठला कांदा आपला? जामखेड. बर, किती गेला भाऊ गारवा? पावती ना तुमच्या? 15 किती?
नाही, 15, 1496.
1496. बर, 4 रुपये कमी राहिले भाऊ 15ला. कुठले दादा? ठाणे पाडा. कोणतं बियाणं आहे याचं?
हा, चायना किंग.
चायना आहे. बर, कलर कमी आला का बरोबर आला?
1455.
1455. कुठला दादा कांदा?
ठाणेपाडा.
ठाणे पाडाचाच आहे मित्रांनो. 1455 रुपये झाला. मीडियम मिक्स आहे. ठीक. काय गेला?
1370.
1370. मीडियम साईज मध्ये क्वालिटा मिक्स, 1370. कुठले?
ठाणेपाडा.
ठाणे पाडा. बर, किती गेला दादा? हा, 1800 रुपये. एक साईज मध्ये कांदा आहे, डबल पत्ती. कुठले दादा कांदा? चांदवड. बियाणं कोणतं आहे? घरगुती. हा किती गेला दादा?
1290.
1290. कुठले? मालसानी. किती गेला माऊली?
1470.
कोणता हा का? 1470 रुपये. कुठले दादा कांदे?
सटाणा.
सटाणा. बर, 1470. लालचेच आहे ना?
लालची.
हा किती गेला?
1500 गेला.
1500. कुठले दादा कांदे?
सटाणा.
सटाण्याचे. पाऊस झाला का तिकडे काल?
हो.
काल गारा झाल्या.
खूप गारा झाल्या.
कोणत्या कोणत्या भागात झाले? तुमच्या भागात झाले?
भागात झाल्या.
ठीक आहे का?
नामपूरला.
आणि काय परिस्थिती आहे तिकडे आता सध्या?
सध्या काही माल काय नाही एवढे.
माल नाही ना आता सध्या?
माल कमी झाला.
बागांचं आवरले का तिकडे?
बाग, हा, बागच नाही हो तिकडे एवढे.
तिकडे नाही का? बर.
कांदा फक्त.
ओके.
652.
652 रुपये. काय गेले हो दादा हे? काय गेला भाव?
1660.
1660. कुठला कांदा आहे आपला? पिंपळनेरचा कांदा आहे मित्रांनो. 1660 रुपये. कलर क्वालिटी कांद्याला, ड्राय माल. 1340 रुपये. ओलसर कांदा आहे मित्रांनो. 1340 रुपये. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. कुठले दादा?
पारगाव.
ठीक. हा किती गेला हो? काय भाव गेला?
1440.
1440. मीडियम साईज मध्ये 1440 रुपये. गाव कोणतं दादा? गाव कोणतं आहे? काय गेला वा? 800 रुपये. गोल्टी मित्रांनो, 800 रुपये गेलं. कुठले दादा? पारगाव. हा किती गेला दादा?
1400. 14.
1411 रुपये. कुठला कांदा काका?
जोपूर.
चांदवड.
चांदवड.
काय बघायला माऊली? 1350. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी 1350 रुपये. काय गेला माऊली?
1300.
1301 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज क्वालिटी मध्ये. काय परिस्थिती आहे आज?
बरे आज 13, 14, 14.5.
आहे तेच आहे भाऊ. ठीक. माऊली, किती गेला हो आपला?
आपले गेले 1490.
1490. कुठला कांदा आहे?
तांगडी.
तांगडी. बर, 1490 रुपये.
1045 रुपये, 1045 रुपये गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, 1045 रुपये. कुठले दादा? किती गेला माऊली आपला आज?
गोल्टी होती 880 रुपये.
गोल्टी 880 रुपये, कमीच गेली.
कमी गेली. 1351.
1351 रुपये, 1350. कुठले कांदे आपले? परसू. 1300 रुपये गेला मित्रांनो. याच्या आधी आणायचे काका?
मग.
काय भाव जायचे तेव्हा?
तेव्हा जायचे ना 17-18.
लय कमी झाले बाजार भाव आता, 300-400 रुपयांनी कमी झाले मागच्या आठवड्यात.